शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टानं वेळापत्रक निश्चित करून दिलेलं आहे. Asim Sarode, वकील Asim Sarode आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. सर, तुमची मागणी होती खरं तर आज काहीतरी निर्णय झाला पाहिजे, कारण 26 तारखेला जे सिम्बॉल वाटप आहे पालिकांच्या निवडणुकीसाठी ते होतंय, पण आज कोर्टानं मात्र तुमचं म्हणणं न ऐकता वेळापत्रक घालून दिलेलं आहे. कसं बघता आजच्या सुनावणीकडे?
नाही बघा, ही सुनावणी जी आहे ती काही समाधानकारक आहे असं म्हणता येतच नाही, कारण की निवडणुका एकामागे एक होत आहेत. याचा अर्थ आता आणखी एक निवडणूक अशीच होऊ द्या आणि बेकायदेशीररित्या जे सिम्बॉल दिला आहे असं म्हणणं आहे आमचं, जे निवडणूक आयोगाने चुकीचा निर्णय घेतला आहे असं म्हणणं आहे आपलं पिटिशनमधून, ते असलं तरी पण काही हरकत नाही, आणखी एक निवडणूक होऊ द्या हे म्हणणं कितपत संयुक्तिक आहे? हे संयुक्तिक नाही आहे. कायद्याला धरून जर सगळी प्रक्रिया असेल तर कायद्याचा विचार करून त्या तारखा देण्याच्या मधल्या काळामध्ये जो बेकायदेशीरपणा होता त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? कोणी घ्यायची त्याची जबाबदारी? हा प्रश्न आहे. त्यामुळे उत्तरदायित्व नक्की झालं पाहिजे. तारखा देण्यामध्ये जो कालावधी असतो आणि त्याच्यामध्ये जी बेकायदेशीरता, घटनाबाह्यता वाढते त्याची जबाबदारी आता कोणीतरी घेण्याची गरज आहे.
कोर्टाच्या आजच्या सुनावणीवेळी कोर्ट असंही म्हटलं की आपण कायमस्वरूपी निवडणुकांच्या मूडमध्ये असतो, ही कोर्टाची टिप्पणी होती असं तसं.
त्यांना टिप्पणी करण्याचा अधिकार आहे, ते एका महत्त्वाच्या संविधानिक पदावर बसलेले आहेत आणि जेव्हा कोणी लाईटर मोडमध्ये काहीतरी म्हणतात तर त्याचा अर्थ त्यांनी तशाच अर्थाने ते म्हटलं आहे असं आपण धरू शकत नाही. पण वास्तविकता आपण काय पाहतो की संविधानानुसार निवडणुका होणारच, लोकशाही आहे म्हणजे निवडणुका होणारच. मग कोणीतरी लोकशाहीमध्ये मतदानाच्या किंवा निवडणुकीच्याच मोडमध्ये आहे, त्यांची चूक आहे का? कोणाची चूक नाही. निवडणुका आहेत म्हणून होतात. निवडणुका घ्यायच्याच नाही असं ठरवायचं का आपल्याला? निवडणुका तर घ्यावंच लागणार. त्यामुळे मला असं वाटते की निवडणुका होतात लोकशाहीमध्ये, ही वास्तविकता जर लक्षात घेतली तर निवडणुका फ्री अँड फेअर म्हणजे योग्य आणि प्रामाणिक वातावरणात झाल्या पाहिजे, हे तत्व आहे की नाही कायद्याचं. मग या तत्वाची अंमलबजावणी प्रत्येक राजकीय पक्षांनी केली पाहिजे, प्रत्येक मतदारांनी केली पाहिजे, निवडणूक आयोगाने केली पाहिजे, न्यायालयाने सुद्धा केली पाहिजे. या सगळ्यांवर जबाबदारी आहे. मग आपण फ्री अँड फेअर इलेक्शनला कुठेतरी फाटा देतो आहे का याचा विचार करायला पाहिजे सगळ्या यंत्रणांनी आणि व्यवस्थांनी.
कोर्टाने सुनावणीसाठी वेळ किती लागेल असाही प्रश्न विचारला. कपिल सिब्बलांनी देखील वेळ सांगितला, समोरच्या पक्षाकडे वेळ सांगितला. साधारणतः 21 तारखेपासून होणारी सुनावणी किती तारखेपर्यंत चालेल आणि वेळेचं डिस्ट्रीब्युशन सध्या कसं झालं?
21 तारखेला सुनावणी सुरू होईल असं सांगण्यात आलेलं आहे, सकाळी 11:30 वाजता, आणि ती 22 तारखेला सुद्धा एक्सटेंड होऊ शकते, कारण बाकीच्या सुद्धा प्रकरणांना न्याय द्यायचा आहे असं न्यायालयाचं संयुक्तिक मत आहे.
सकाळी 11:30 वाजता.
त्यामुळे 21 तारखेला सुरू झाली तरी एक समाधानाची बाब आहे की सुनावणी सुरू झाली. त्यानंतर एकदा सुरू झाल्याशिवाय ती संपणार नसल्यामुळे सुरू झाली पाहिजे, एवढं एक चांगली गोष्ट आहे.
बाकी प्रकरणांना न्याय द्यायचा असं कोर्ट म्हणालं. बाकी प्रकरण म्हणजे राष्ट्रवादीचं प्रकरण असं म्हणायचं का त्यात?
नाही, बाकी प्रकरणं म्हणजे अनेक लोकांचे प्रकरणं असतात, त्या केसेस लिस्टेड असतात, तर त्या सुरुवातीला कोणत्या महत्त्वाच्या आहेत त्या पाहून घेऊन मग आपण 11:30 वाजता सुरू करू असं न्यायालयाचं मत आहे आणि व्यवस्थापकीय दृष्टिकोनातून ते बरोबर आहे.
फक्त ही शिवसेनेच्या प्रकरणासंदर्भात आहे की आमदार अपद म्हणजे शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या प्रकरणासंदर्भात 21ची सुनावणी होणार आहे सुरू की आमदार अपात्रता पण त्यात असणार आहे?
शिवसेना पक्षचिन्ह, राष्ट्रवादीचं पक्षचिन्ह आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना, मूळ शिवसेना जी आहे त्यांच्या अपात्रतेसंदर्भातल्या चारही प्रकरणांची सुनावणी ही 21 तारखेला सुरू होईल. मग 21 तारखेला सुरू झाली तर त्याच दिवशी ती संपू शकते, कारण एकूण 5 तास सलग दोघांनाही लागणार आहे असं सांगितलेलं आहे. कदाचित 6 तास लागतील, एखाद्या वेळेस थोडा मागे पुढे वेळ होईल, तर मग ती दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करण्यात येईल आणि 21 आणि 22ला संपेल असं न्यायालयाने सांगितलं आहे, मी सांगत नाही आहे. नाहीतर लोकं काय म्हणतात महाराष्ट्रातले की तुम्ही म्हणता तसं होतच नाही. मी म्हणतो तसं नाही, मी न्यायालयाने जे म्हटलं ते सांगतो आहे. न्यायालयाने म्हटलं तसं ते करत नसतील तर आपण त्याला काय करणार आहे?
नाही, 5 तास जे लागणार आहेत ते एका बाजूला 5 तास लागणार आहेत की दोन्ही बाजूंचे मिळून 5-5 तास?
नाही, दोन्ही बाजूंनी मिळून 5-5, 5 तास एकूण.
अच्छा, म्हणजे साधारणतः अपेक्षा आहे तुम्हाला 21 तारखेला सुनावणी पूर्ण होऊ शकते.
हो, सुरू झाली पाहिजे, सुरू झाली तर ती संपेल.
अच्छा, धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे वकील Asim Sarode होते आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कोर्टानं आज तारीख ठरवून दिली आहे, म्हणजे 21 तारखेपासून शिवसेना आमदार अपात्रता असेल, राष्ट्रवादी Congress आमदार अपात्रता प्रकरण असेल, शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं प्रकरण असेल किंवा राष्ट्रवादी Congress पक्ष आणि चिन्हाचं प्रकरण हे 21 जानेवारी 2026 पासून सुनावणीसाठी कोर्टाच्या समोर येईल. कोर्टानं त्याचं वेळापत्रक आज निश्चित केलेलं आहे. ही समाधानाची बाब आहे असं म्हणत असतानाच सुनावणी लांबली यामुळं कोर्टाच्या कामकाजावरती Asim Sarode नाराज असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळं पुढच्याच वर्षी आता पक्ष आणि चिन्ह आणि आमदार अपात्रतेचा फैसला सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येणार आहे. कॅमेरामन विनोद कुमार सह मी प्रमोद जगताप, TV9 Marathi, नवी दिल्ली.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.